शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. सहा हजार नऊशे रुपये हा रेंटच कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज मानवत येथे सात हजार एकशे सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, जर आपण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.